श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या मराठी चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तुम्ही पहिल्यांदाच गणपती बाप्पाला घरी आणत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. गणेश उत्सव हा सण सर्वांचाच आवडता सण आहे. काहींच्या घरी गणपतीची मूर्ती आणून स्थापना करतात तर काहींच्या घरी नाही. तुम्हाला जर ह्या वर्षापासून गणपती बाप्पाला घरी आणून स्थापना करायची असेल तर तुम्ही आणू शकता. श्री गणेशाला घरात आणून स्थापना करणे म्हणजे सर्व काही शुभच होईल. बाप्पा तर विघ्नहर्ता आहे. स्थापना तर खरं 10 दिवसांची असते, पण तुम्ही 7, 5, 1.5 दिवसही करू शकता. तुम्हाला जेवढ्या दिवस आनंदाने बाप्पाची सेवा करता येईल तुम्ही तेवढ्या दिवसांसाठी बाप्पा घरी आणू शकता आणि स्थापना करू शकता. ब्राह्मणाला विचारायचीही गरज नाही. बाप्पाची मूर्ती घेताना मातीचीच घ्यावी, म्हणजे विसर्जनही नीट होते. मूर्ती घेताना लक्षपूर्वक बघून घ्यावी. शांत बसलेली मूर्ती घ्यावी. खूपच मोठी मूर्ती नसावी. उभी मूर्ती घेऊ नये. वेगवेगळ्या रूपातील मूर्ती घेऊ नये. आपण बाप्पाचे विसर्जन करतो, इतर देवांचे विसर्जन करत नाही. शिव पार्वतीसह मूर्ती घेऊ नये. गुटगुटीत टपोऱ्या डोळ्यांची, डाव्या सोंडेची मूर्ती बघूनच नीट लक्षपूर्वक घ्यावी. मूर्ती घरी आणण्या अगोदर घरदार स्वच्छ करावे. ज्या ठिकाणी बाप्पा बसवणार ते ठिकाण, ती जागा सुशोभित करून ठेवावी. बाप्पाला घरी आणताना जी व्यक्ती मूर्ती आणणार तिला कुंकवाचा टिळा लावून डोक्यावर टोपी घालावी. पायात चप्पल घालू नये. तुम्ही मूर्ती हरतालिकेच्या दिवशीही आणू शकता, म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीही घरी आणून ठेवू शकता. हरतालिकेच्या दिवशी आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी दोन्हीही दिवस अतिशय शुभ असतात. ज्यांच्याकडून मूर्ती आणणार त्यांना एक पानाचा विडा द्यावा व नंतर मूर्ती त्यांच्याकडून घ्यावी. म्हणजे आपण जी मूर्ती घेतो ती जागा कधीच खाली होत नाही. मूर्ती शांततेत जयघोष घंटी वाजवत घरी आणावी. मूर्तीवर एक कपडा झाकून घरी आणावी. मूर्ती घरी आणताना फक्त देवांच्या पायावरच हळदी कुंकू अक्षत वाहून आणावी. कपाळी टिळक स्थापना केल्यावर लावावे. दाराशी बाप्पा आल्यावर मूर्ती आणणाऱ्याचे पायावर पाणी टाकावे. शिळी भाकरी चपाती देवावरून उतरवून कोपऱ्याला दोन्ही बाजूला टाकून द्यावी. देवाला ओवाळून घरात आणावे आणि नंतर शांततेत देवांची स्थापना करावी. ब्राह्मणाकडून करा किंवा स्वतः करा, फक्त मनापासून करा. स्थापना करतेवेळी देवावरील कपडा रुमाल काढून घ्यावा व देवाला नीट ओढवून द्यावा. स्थापना झाल्यावर नैवेद्य दाखवून घरातील सर्वांनी आरती करावी.
आणि अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाची मनोभावे सेवा करावी. अथर्व शीर्ष रोज पठण करावे. बाप्पा घरी असताना देवाला एकटे कधीच सोडू नये. रोज देवाला गोडधोड नैवेद्य अवश्य दाखवावा. रोज न चुकता कापूर आरती करावी. देवाजवळ अखंड दिवा चालूच ठेवावा. बाप्पाबरोबर उंदीर मामाचीही सेवा करायला चुकू नका. गणपती विसर्जनानंतर जी पाटावर वाळू देतात त्यातील एक किंवा 5 खडे नक्की तिजोरीत ठेवा. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाला घरी आणू शकता आणि साध्या सोप्या मनाने सेवा करा. धन्यवाद.